रोहन खूप रडायला बरं काय, मला काय बघवाना, दुखत असेल ना त्याला एवढं लागलं तर. मग त्यांना काय तर खायला घ्यावं म्हणून चाललोय मी. गाडी पण आपली नाही, त्यामुळं कसं पायी पायी निघालो. आता आपल्याला काटा मोडला तर किती दुखतंय ना, मग त्याचं एवढं मोठे टाके पडले पाच सात आठ, ते दुखत असेल ना. मला म्हणायला लागला पप्पा लय दुखतंय. आता असं नाही ना की त्याच्याकडं काही ओझं घेतलंय आणि ते ओझं मी उचलून घ्यावं, असं पण नाही, बरोबर की नाही. म्हणजे त्याला काही ओझं झालंय आणि ते आपण घेऊ त्याचं, ते तसं झालं असतं तर घेतलं असतं. त्याचं दुखणं देवानं मला दिलं असतं तरी मी घेतलं असतं. पण काय करू शकतोय ना आपण. एवढंसं तोंड करायला बारका बारका, कधी चांगल्या मूडमध्ये असला की असतो बरा. आता सकाळी कल्याणच्या दादांचा फोन आलता तर त्यांच्याशी हसून करून बोलत होता फोनमध्ये, आणि आता रडायला लागलाय. म्हणलं त्याला गप, म्हणलं काय नाही होत, बरं होतंय म्हणलं लवकर. हा डॉक्टर पण नाही आले, काय होतंय ना काय काहीच कळना. मग त्याला म्हणलं तुला काय खायला आणू सांग म्हणलं, कोणतं काय आण, तुला काय खाऊ वाटतंय. मला म्हणतोय खायचं सोड पप्पा, आपण लय दुखतंय. हा माझ्या पोटात नुसतं आग उठायली त्यांना असं बोलला ना, लय रडू यायले मला. काय करू शकतोय ना, त्याच्यासाठी काय तर खायला घेऊन जावं म्हणून चाललोय इकडं. इथं फळं पण कोणती नाही भेटत. आर्यनचं पण दवाखाना झाला, त्याचं पण पाय सुजलंय, एवढं पण जास्त पण नाही पण सुजलंय. मग त्याला त्या टीटीचा इंजेक्शन वगैरे दिला आणि गोळ्या वगैरे दिल्यात, मलम दिली. मग ते सगळं केलं. आर्यनला त्यांच्याजवळ सोडलं. तिला म्हणलं, ती पण कशी रातभर ती पण झोपली नाही वाटतं, ती पण झोपली. मग तिला म्हणलं काय तर आणतो मी. मग त्यांनी म्हणत होते जाऊ नका इथंच थांबा. म्हणलं नाही मी घरी नाही जात, इथूनच काहीतरी आणतो, म्हणजे नाश्ता करा तुम्ही. तिथं दवाखान्याबाहेर आहे पण तिथं नुसता उपीट शिरा तसलंच आहे. मग तो म्हणायला लागला रोहन उपीट आणू नका पप्पा, बाकी दुसरं काहीतरी आणा. मग त्यासाठी लांब चाललोय मी बघत बघत बघत. आणि जमलंच तर हे दाढी कटिंग पण करायची मला, कसं की माझा अवतार लय बिघडलाय ना याच्यामुळं. मग बघावं म्हणलं इथं थोडा बसतो, लय लांबून आलोय चलत मी, आता बसतो थोडा.
आता त्यानं कसं केलं, कसं झालं ते महत्त्वाचं नाही. आता तो वाचलाय एवढंच महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही? त्याला काय बोललो मी तो अजून घाबरून जाईल, त्यामुळे त्याला काय मी बोलत पण नाही. पण तो रडायला लागला ना, माझा जीव रडायलाय आतून, असा माझा आत्मा रडायला लागलाय. आर्यन पण रडायला लागला, म्हणला माझ्या भावाला काय लागलं, म्हणला मला लागायचं होतं तर माझ्या भावाला नाही. रोहन कसा की नाजूक आहे ना, त्याला असं सहन नाही होत. आणि एवढं मोठं तरी कसं ना, तरी पण त्यानं लय काही सहन केलेलं आहे. म्हणजे हे तर कमी तरी आहे, त्यानं याच्यापेक्षा मोठे संकट सहन केलेत. काय झालं आमचं, होतं कसं आणि झालं कसं ते समजाना. लेकराला नाही लागावं, प्रत्येक लेकरू सुखी असावं, आईबापाला काय पण होऊ द्या, काय नाही. त्याच्या जागी मला काही झालं असतं तरी पण बरं झालं असतं, पण त्याला तसं लागाय नाही पाहिजे होतं. व्यवस्थित चाललं होतं आमचं, कामधंदे लागले होते. लय तारांबळ झाली निर्माण, आता जीवाचे हाल झाले नुसतं. त्याला जास्त चलवना पण आम्ही बाथरूमला वगैरे पण जायचं असेल तर उचलून नेतोय त्याला. तर मी काही जवळ नाही जात, ते पूजाची आई करते त्याला सगळं काही. तीन लेकरं, पुन्हा आम्ही सगळे दवाखान्यात, पुन्हा लेकरांना काय खायचं प्यायचं म्हणलं तर घरी कोण बनवून देणार नाही. इथं सगळं विकत आणायचं म्हणलं तर कसं होईल, काय करायचं? खूप काही प्रश्न पुढं माझ्यासमोर निर्माण झाल्यात. बरं दादांनी मदत केली एका दादानं, त्यामुळं थोडा आधार तरी भेटला आम्हाला. आंघोळ नाही, काय नाही, तिन्हीच्या तिन्ही लेकरं जवळ, एक हे करतोय तर एक ते करतोय, कोणाकडं काय काय कुठं कुठं लक्ष द्यावं काय कळाना. आई आलती माझी, मग आईला म्हणलं तू कशाला आली उगाच, म्हणलं एकतर तुलाच नीट चला येत नाही आणि कशाला आलीस म्हणलं.
मग ते भेटल्या केल्या रोहनला, रडायला लागली आई माझी. तिला म्हणलं नको रडू गप म्हणलं, काय नाही तिला त्याला कमीच आहे म्हणलं. ते काल मॅटर वेगळाच झाला ना, म्हणजे सांगणाऱ्यानं खूपच जास्त सांगितलं, त्यामुळं सगळेच घाबरल्यात. पण खरं किती लागलंय त्याला ते मला पण माहीत नाही ना, आम्हाला दोघांना पण माहीत नाही. आम्हाला आम्हाला यायच्या आधीच त्याचे टाके वगैरे घेऊन ते ड्रेसिंग केलेले आहे. लागलंय कसं कसं आणि किती ते आम्हाला काहीच माहीत नाही. पूजाच्या आईला माहीत असेल, ती होती तेव्हा. आता त्यांनी पण माझ्यासाठी इथंच थांबल्यात. म्हणजे त्यांची सून म्हणजे ती नाही का विद्या, आता मागं लग्न झालेलं, ती पण तिच्या माहेरी गेली आहे कालच. त्यांच्याकडं पण कोण नाही म्हणजे असं बनवून देणार पटकन आणि कोण घेऊन येणार. सध्याला रोहनचं ऑपरेशन सारखंच झालंय ना, म्हणजे टाकेन वगैरे आणि ते हे, म्हणजे त्याला आता सध्याला काही काही चांगले चांगले पदार्थ खाऊ घालण्याची गरज आहे. बघू सफरचंद भेटतात काय बघतो इथं आणि ते नेतो त्याला खायला. पुन्हा घरी नेल्यावरती अंडे वगैरे आणून असं त्या स्वयंपाकघरातच ठेवेल तिकडं, म्हणजे त्याला उकडून देता येईल. थोडे दिवस ते द्यायचं त्याला, म्हणजे त्याचं कवर होईल ते. दूध वगैरे पण थोडासा चालू करावा त्याला, थोडं प्रोटीन मिळावं म्हणून. पुन्हा तर आपली म्हैस घरची झाली की हायच म्हणा. काहीच समजाना बघा, मला काहीच सुचना नेमकं काय करावं तेच कळाना. नुसतं रडायला येतंय, नुसतं रडायला येतंय. असं नाही व्हायला पाहिजे ना. माझ्या रोहनची लय हाल व्हायलेत, मला ते बघवना.